छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर आणि शेतकऱ्यांचा जाणता राजा, आपल्या सर्वांचे आधारवड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खा महासंसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाची सर्व संघटना काम करत आहोत. आणि आता इंदापूर तालुक्यामध्ये माजी सहकार मंत्री आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा प्रवेश होत आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब आणि आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या उपस्थितीत त्यांचा प्रवेश होत आहे. तर आम्ही इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची सर्व संघटना त्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक असं स्वागत करत आहोत. आणि ताईंचं आणि साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहणार आहोत. आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी सात तारखेला उद्या दहा वाजता या कार्यक्रमासाठी इंदापूर तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनींनी उपस्थित राहावं ही आम्ही विनंती करतो. आणि पुढील कार्यक्रमाची माहिती अध्यक्ष देतील.
सर्वप्रथम मी आपणा सर्व पत्रकार बंधूंचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे हार्दिक स्वागत करतो. उद्या सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता इंदापूर तालुक्यात पक्षप्रवेशाचा सोहळा होणार आहे. इंदापूर तालुक्याचे माजी लोकप्रतिनिधी, माजी सहकार संसदीय कार्यमंत्री आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आपल्या हजारो कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. सदर प्रवेश कार्यक्रमास देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कार्यकारी अध्यक्ष संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, खासदार अमोल कोल्हे साहेब आणि असंख्य जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. या सर्व कार्यक्रम हा जुन्या मार्केट कमिटीच्या आवारात सकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे. तर माझं आपणा सर्वांना आव्हान आहे की आदरणीय पवार साहेब, आदरणीय ताई, आदरणीय जयंत पाटील साहेब या कार्यक्रमासाठी येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादीवर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेनी सदर कार्यक्रमास उपस्थित राहावं. हा एक अतिशय आनंदाचा क्षण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं उत्तर उत्तर वाढ होत चाललेली आहे आणि या वाढ वाढमध्ये आणखी अनेक प्रवाह सामील होणार आहेत. उद्या आदरणीय हर्षवर्धन पाटील आपल्या हजारो कार्यकर्त्यासह इंदापूर इंदापूर येथे पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला एक बळकटी आलेली आहे आणि इंदापूर तालुक्यात मजबूतीने एक दिलाने एक विचाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणारी विधानसभा निवडणूक असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील, सहकारी संस्थेच्या निवडणूक असतील, या सगळ्या एकत्रितपणे सदर निवडणुकीस सामोरं जाणार आहे. आणि केवळ पक्षच नव्हे तर इंदापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास, इंदापूर तालुक्यात तालुक्याचे प्रलंबित असलेले प्रश्न आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी इंदापूर तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येणे ही काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीने एक अतिशय महत्वाचा टप्पा उद्या आपण पार करत आहोत. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उद्याच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या सभेचं सभेसाठी प्रसिद्धी द्यावी आणि आपण सर्वांनीही त्या सोहळ्याला उपस्थित राहावं असं इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो.
अध्यक्ष, तुम्ही काही दिवसापूर्वी गोविंद बागेत होता, निष्ठावंतांना तुम्ही आणि आता तर म्हणतात आनंद सोहळा आहे.
हा हा हा
नेमकं तुमच्या भूमिकेत थोडस विसंगती वाटते.
आम्ही एका व्यक्तीच्या किंवा ह्याच्या विरोधात गेलो नव्हतो. आम्ही पॉझिटिव्ह विचार करतो नेहमी. आम्ही तिथं गेलो होतो, तुम्ही ऐकले असतील आमच्या बाईट की आम्ही जे सहा जणांनी फॉर्म भरलेत त्यापैकी एकाला उमेदवारी द्या, एकाला सहापैकी एकाला उमेदवारी द्या म्हणजे अमक्याला देऊ नका असं नाही त्याचा अर्थ. त्यामुळे कोणाच्या विरोधात आम्ही गेलो नव्हतो तिथं गोविंद बागला की याला विरोध विरोध आहे आमचा असं सांगायला गेलो नव्हतो आम्ही.
निष्ठावंतांनाच उमेदवारी.
आम्ही निष्ठावंत, आता निष्ठावंताची व्याख्या कशी करणार तुम्ही?
ज्यांनी ज्यांनी लोकसभेला सुप्रियाताईंचं काम केलं अशा लोकांना लोकांचं काय, त्यांना कधी राजकीय संधी मिळणार?
निष्ठावंताची व्याख्या कशी करणार? केलं. लोक लोकसभेला सुप्रियाताईचं काम केलं, त्यांना राजकीय संधी मिळव मिळवू द्यायची, त्यांचा मान सन्मान ठेवायचा हे नेत्यांचं हे. आणि नेत्यांनी आम्हाला खासदार सुप्रियाताई सुळेंनी काल आम्हाला शब्द दिलाय की जे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पूर्वीपासूनचे आहेत त्यांच्या मान सन्मानाला कुठेही धक्का लागून आम्ही देणार नाही. त्यांची सगळी जबाबदारी आमच्या नेते आदरणीय सुप्रियाताईंनी घेतलेली आहे, त्यामुळे त्यात कोणतीच अडचण येणार नाही.
आप्पासाहेब जगदाळे तर म्हणत आहेत की मला शब्द जगदाळे तर म्हणत आहेत की मला शब्द दिला होता सुप्रियाताईंनी आणि पवार साहेबांनी देण्याचा.
त्या त्याबद्दल आम्हाला कोणतीही माहिती नाही. त्याबद्दलचा प्रश्न तुम्ही म्हणजे आप्पासाहेब काय म्हणले तुमच्याशी आणि त्यांची काय चर्चा झाली त्याबद्दल मी I witness नसल्यामुळे मला माहिती असायचं काय कारण नाही.
तुम्ही सर्व कार्यकर्ते मनापासून हर्षवर्धन पाटलांना पक्षामध्ये स्वीकारतात?
हो, स्वीकारणार आम्ही. आमचा नेते शरद पवार आहेत, आदरणीय सुप्रियाताई आहेत. पृथ्वीवरच्या कुठल्याही व्यक्तीने आदरणीय शरद पवारांचं आदरणीय सुप्रियाताईचं नेतृत्व मान्य केलं की तो आमचा नेता झाला, आम्ही त्यांना स्वीकारणार.
पक्षाची ताकद हर्षवर्धन पाटील यांच्या येण्याने किती पटीने वाढली?
वाढणारच ताकद ना. ते वीस वर्ष मंत्री होते, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी होते, त्यांचा एक कार्यकर्त्यांचा संचय गेल्या सहा निवडणुका त्यांनी लढवल्यात, त्यांच्याकडे सहकारी संस्था आहेत, कार्यकर्त्यांचं मोठं जाळ आहे. हे आल्यावर वाढणारच की एक कार्यकर्ता आला तरी तुमची ताकद वाढते.
परंतु हर्षवर्धन पाटील प्रत्येक पाच वर्षाला पक्ष बदल करत आहेत. तुमच्या तुतारीतून देखील भविष्यामध्ये ते
आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही. आदरणीय पवार साहेबांनी ज्या व्यक्तीला आमच्या पक्षात प्रवेश दिलाय आणि त्याला ज्यांनी मान्यता दिली त्याबद्दल मत व्यक्त करायचा माझ्यासारख्याला अधिकार नाही.
येणाऱ्या काळात इंदापूर विधानसभेचा आमदार हा तुतारीचा असेल.
शंभर टक्के असणार, शंभर टक्के असणार आणि फार मोठ्या मार्जिनने निवडून येणार. पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारीच्या चिन्हावर जो कोणी उमेदवार असेल तो निवडून येईल.
तुमच्या हातात दुपारी दिसतंय तुमच्या हातात पदाधिकारी
सर
नाही नाही दुपारी आमच्यात तर नाही काय दुपारी
काही पदाधिकारी बाहेर होते पण ते इथं आले नाही, ते निघून गेले, काय सांगा?
नाही नाही कोण नाही निघून गेलं. आहेत आमचे सगळे कार्यकर्ते बरोबर आहेत. उद्या त्याला तुम्हाला स्टेजवर आमचे सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताईंच्या सोबत स्टेजवर दिसतील उद्या.
अशी चर्चा आहे की प्रवीण भैया माने अपक्ष उभा राहण्याची तयारी करत आहेत.
नाही ना, ते पण त्यांना प्रवीण भैया माने यांच्याबद्दल ही अफवा आहे. आमच्या कानावर असली कुठलीही गोष्ट आलेली नाही, कोण आम्हाला म्हणलंही नाही. आणि हा प्रश्न तुम्ही म्हणजे मला विचारण्यात नाही, त्याचा काय अर्थच नाही मला विचारण्यात.
प्रवीण मानेंच्या कार्यकर्त्यांकडून स्टेटस ठेवले जातात की इंदापुरात सांगली पॅटर्न होणार.
आता कोण स्टेटस ठेवतात, मी तर काय स्टेटस पाहिलं नाही सांगली पॅटर्नचा हे
शेकडो कार्यकर्त्यांनी पाहिजे.
ना, आता मी तर पाहिलेलं नाही.
पवार साहेबांकडून निष्ठावंतांची निष्ठावंतांना हे विचारात घेतलं जाणार का?
घेणार ना, निष्ठावंतांना विचारात घेतलं जाणार ना.
झालेल्या
पवार साहेब आहेत, पवार साहेब विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यात सुद्धा मान सन्मान ठेवतात, मग त्यांच्या कार्यकर्त्याचा मान सन्मान.
झालेल्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटलांचे कितीतरी कार्यकर्ते गावगाड्यातले तुतारीचं काम करताना दिसून येत होते, त्याबद्दल
हा, त्याबद्दल मला काही माहिती नाही, कारण त्या त्यावेळेस ते भारतीय जनता पक्षात होते. भारतीय जनता पक्ष हा आमच्या विरोधी आघाडीत होता, त्यामुळे त्यांच्या का
तरी पण कार्यकर्ते तरी पण कार्यकर्ते
केले असतील तर त्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. त्यांनी भाजपमध्ये असून जर आमचं काम केलं असेल.
नाही नाही अध्यक्ष साहेब, एक असा विषय आहे की आता असं बोललं जातंय की अं, ठीक आहे, आता पक्षामध्ये साहेब येत आहेत, त्यांचं स्वागत तुम्ही करताय सगळे मिळून, पण एकत्र प्रचार करणार आहात का वेगवेगळा प्रचार करणार आहात?
हा हा
हा विषय एक थोडासा.
एका पक्षात आजचे, उद्याचे, कालचे, परवाचे असं नसतं. पक्ष म्हणजे पक्ष असतो. पक्ष संघटना जी ठरवेल त्याप्रमाणे प्रचाराचा कार्यक्रम आखला जाईल.
हा आणि तो बरोबर तो, तो विषयच येत नाही. आपली पक्षावर निष्ठा आहे, आपली नेत्यावर आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताईंच्यावर निष्ठा आहे. तो जो आदेश देतील त्याप्रमाणे जाऊन राखला जाईल. जर कामं वाटून दिली, काही आपल्या इथं सात गट आहेत जिल्हा परिषद, एक नगरपालिकेचा आहे, वेगवेगळे गट दिले तर वेगवेगळे दौरे होतील. एकत्र काय करायचं ठरवलं, पक्ष जो आदेश देईल, वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे दौरे आखत.
तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही भूमिका बजावताय.
हा
आता रात्री आपली पुण्याला का रात्री बैठक झाली आपल्या पक्षाच्या निष्ठावान, तर मनोमिलन झालंय का?
हा हा
म्हणजे आम्हाला एकदा पत्रकारांना कळू द्या आपल्या शब्दात सांगा.
हे बघा, सुप्रियाताई सुळे हे आमचे नेते आहेत आणि काल सुप्रियाताईंना अनेक वेळा अनेक विषयावर चर्चा करण्यासाठी तालुक्यातली प्रमुख नेते मंडळी तालुक्याच्या समस्या असतील, राजकीय असेल, त्याच्यासाठी नेहमी भेटत असतात. आणि सुप्रियाताई आमच्या नेते असल्यामुळे आम्ही आमच्या काही समस्या आहेत म्हणजे नेते मंडळींनी त्यांच्या पुढेच मांडाव्या लागतात. ते त्या संबंधी चर्चा झाली, ती आपल्या कौटुंबिक चर्चा असते, कुटुंबातली चर्चा असते. ते म्हणजे ती चर्चा म्हणजे ज्या ठिकाणी आपली श्रद्धा आहे त्या ठिकाणी जातात. आणि नेता नेता हा नेताच असतो, नेत्याने आदेश दिलेला तो मान्यच करतो ना आपण सगळेजण. आपण निष्ठावान कार्यकर्ते आहे म्हणजे नेत्याचा आदर्श आदेश मान्य करतो. त्याप्रमाणे ती सगळी चर्चा सफल झाली, त्यात कोणतीही अडचण नाही. हम्म हम्म हा
बापू, एक इंदापूर तालुक्यातील निष्ठावंतांना तोंड दाबून बुक्क्याचा मार असा फलक भर चौकात लागला होता. त्याच्यावर.
हे बघा, अज्ञात व्यक्तीने स्वतःचं नाव न टाकता कुणी कुणा विषयी काही फलक लावू शकतं. आणि असा म्हणजे ज्यांना म्हणजे ज्याला आपलं नाव नाव सुद्धा टाकायचं यायचं धाडस नाही, त्या त्या फलकाबद्दल मी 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 मत व्यक्त करणं किंवा ज्याला स्वतःचं नाव माहित नाही, त्याच्या संपूर्ण नाव ज्याला माहित नाही त्याच्याबद्दल मी मत व्यक्त करणं चांगलं नाही. निनावी गोष्टीबद्दल कधीही मत व्यक्त करू नये.
कदाचित तो फलक विरोधी पक्षाने सुद्धा आमच्यामध्ये संभ्रम निर्माणासाठी लावला असेल.
नाही, असू द्या, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत, पण उद्याच्याला प्रवेशाचा मोठा प्रोग्राम आहे, तर सगळ्या वृत्तवाहिन्याला आणि सगळ्या दैनिकांना जेवढे पोर्टल आहेत, जेवढे काय वृत्तवाहिन्या आहेत, त्या सगळ्यांना तुम्ही फक्त विसरू नका एवढं.
हा हा आम्ही तुमचं सदैव स्वागत.